बघा, एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा जेवढा घात आहे तेवढाच आठचा घात केला तर येणारे उत्तर काय असेल? दर्शनी अवघड वाटणारा हा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, विनंती अशी की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यापैकी बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अपलोड आहेत. प्रत्येक प्रश्न विचारण्या अगोदर फक्त प्रश्नातील चार शब्द गुगलवर मांडून सर्च करा, प्रश्न लगेच सापडतो. वाघ सर गेल्या कित्येक दिवसापासून, वर्षापासून गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं राबत आहेत. त्यामुळे एवढं थोडंसं सहकार्य, माझी दगदग वाचवा. हा प्रश्न दर्शनी अवघड वाटत असला जरी तरी आहे मात्र सोपा. लक्षात घ्या, एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा जेवढा घात, आता सत्तावीसचा कोणताच घात एक्क्याऐंशी नाही. लेकरं आरबळतात, गोंधळतात. थोडासा या गोष्टीचा मानसिक वैफल्य आणि मानसिक व्यग्रतेचा विचार स्पर्धा परीक्षेनं करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत. हा प्रश्न समजण्यासाठी लेकरांची किंबहुना परीक्षार्थ्यांची बुद्धिमत्ता अत्यंतिक प्रगल्भ हवी, लक्षात घ्या. त्यामुळे स्पर्धा परीक्षेनं थोडा काठिण्य पातळीचा विचार करून सर्वांना न्याय कसा मिळत याचा उदात्तपणे विचार करायला हवा. एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा जेवढा घात म्हणजे उदाहरणार्थ लेकरांनो, हा एक्क्याऐंशी सत्तावीसचा उदाहरणार्थ यक्स एवढा घात आहे असं समजू, तेवढाच आठचा घात केला. आता एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा जेवढा घात म्हणजे केवढा घात, तर उदाहरणार्थ आम्ही यक्स एवढा घात समजलं. मग एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा केवढा घात हा जो प्रश्न इथं क्रिएट झाला, निर्माण झाला, त्याचं उत्तर काय याचा प्रथमतः शोध घेणे. एक्क्याऐंशीला तीनचा घात चार या रूपामध्ये मांडायचं. तीनचा घात चार लेकरांनो, तीनचा घात चार म्हणजे तीनचा चार वेळा गुणाकार, तीन तिरी नऊ, नऊ तिरी सत्तावीस, तिरी एक्क्याऐंशी असा त्याचा अर्थ. हे एक्क्याऐंशी मूळ घात स्वरूपात मांडा.
बरं ठीक आहे सर. समोर हे सत्तावीस सुद्धा तीनचा घात तीन याप्रमाणे मांडा आणि आता हा त्याचा घात कंसाच्या डोक्यावर. मग दुसरा प्रश्न, तीनचा घात तीन म्हणजे सत्तावीस येते का सर? तीन गुणीला तीन गुणीला तीन, तीनचा घात तीन म्हणजे तीनचा तीन वेळा गुणाकार, तीन तीन नऊ, नऊ तीन सत्तावीस येते सर. अशी मूळ घात मूळ घात ॲज इक्वल असलेली मांडणी या उपरनिर्दिष्ट संख्यांची करायची. बरं ठीक आहे सर. आता हे तीन छेद चार बराबर तुम्ही एक सूत्र विस्तार सूत्रे या प्रकरणात अभ्यासलं, जसं की कंसामध्ये एचा घात यम आणि त्या कंसाचा घात एन असेल तर या प्रस्तुत सूत्राचा विस्तार कसा होतो, तर या घाताघातामध्ये गुणाकार, याचा अर्थ एचा घात एम एन, त्या घाताघातामध्ये गुणाकार पाहावयास मिळतो. तसं इथं या घाताघातामध्ये गुणाकार म्हणजे तीनचा घात तीन एक्स, तीन गुणिला एक्स म्हणजे तीन एक्स. पुष्टी काय तर विस्तार सूत्रे, याचा घात यम त्याचा घात एन असेल तर विस्तार कसा होतो, याचा घात यम एन म्हणजे यम एन मध्ये गुणाकार, तत्परायण तीन गुणिला एक्स, तीन आणि एक्स मध्ये गुणाकार तीन एक्स. ओके, आता इथं हे दोन पद परस्परांना भागीला म्हणून इथं तीन तीन कटतात, चार बराबर तीन एक्स. आता चार कड येताना तीन भागीला स्वरूपात का मांडायचे, संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. आता एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा चार छेद तीनवा घात, गणित म्हणते तेवढाच आठचा घात केला, तेवढाच आठचा घात केला तर येणारे उत्तर काय. आता एवढाच आठचा घात करायचा म्हणजे आठचा घात करायचा हा चार छेद तीन, मग येणारे उत्तर काय, इथून झालं हे दुसरं वाक्य आणि त्याचा हा उलगडा स्वरूप. एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा जेवढा घात, केवढा घात, एक्क्याऐंशी हा सत्तावीसचा चार छेद तीन घात आहे, मग तेवढाच आठचा घात केला म्हणून हा तेवढाच या आठचा घात केला तर येणारे उत्तर काय. लेकरांनो आता बारीक लक्ष द्या, आठला मूळ घात या प्रमाणे मांडायचं झालं तर दोनचा घात तीन, दोनचा घात तीन म्हणजे काय लक्ष द्या, दोनचा घात तीन म्हणजे दोनचा तीन वेळा गुणाकार, बेदोनी चार दोन्ही आठ, हे आठ दोनचा घात तीन अशा पद्धतीने मांडा. याचा अर्थ हे आठच आहे, अर्थ एकच. ओके, आता याचा घात हा चार छेद तीन मांडा, हे आणखी एक पायरी वाढवतो. दोनचा घात तीन सोबत चारचा घात तीन गुणीला का, तर त्याला कारणीभूत हे सूत्र, याचा घात यम त्याचा घात एन असेल तर त्या घाताघातामध्ये गुणाकार असतो, म्हणून हे गुणीला स्वरूपात वाघसरनं मांडलं. आता हे तीनला तीन खलास होतात, दोनचा घात चार राहतो आणि दोनचा घात चार म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर सोळा. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर नित्यनेमानं कष्टत असतात, राबत असतात. लेकरांनो, महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न मी अपलोड करतो. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती पळून जाईल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल हा विश्वास, हे वचन वाघसर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. विस्तार सूत्रे, घातांक या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.